The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
प्रचाराचा
शांतता राखायची आहे सर्वांनी, शांतता राखायची आहे. भाऊंचे दोन शब्द ऐकून घ्या, भाऊंचे दोन शब्द ऐकून घ्या. सर्वांनी शांतता राखायची आहे.
प्रचार सभेच्या निमित्तानं आपण बराच वेळ या ठिकाणी वाट पाहतात. सकाळपासूनच्या दौऱ्यामुळं मला या ठिकाणी यायला वेळ झाला. मी आपल्या सगळ्यांचे अंतःकरणपूर्वक दिलगिरी व्यक्त करतो, आपल्याला आश्वस्त करतो. या गावाच्या प्रती खऱ्या अर्थानं विकासासाठी ज्या गावानं मला आशीर्वाद देण्याची भूमिका घेतली ती पूर्ण करण्याची जबाबदारी येणाऱ्या पाच वर्षाच्या काळामध्ये आम्ही करून देऊ, अशा पद्धतीची मी आपल्याला खात्री देतो. बराच वेळ झाल्यामुळं बऱ्याच मुद्द्याला या ठिकाणी मला बोलायचं असून सुद्धा वेळेअभावी मी या ठिकाणी त्यात वेळ घालत घालवत नाही. पण काही दिवसापूर्वी या ठिकाणी सभा झाली, त्या सभेमध्ये काय नेतृत्व काँग्रेसवाले या ठिकाणी म्हणत होते, पुराच्या वेळी कोण कुठं होतं, ते कुठं होते, याचा अर्थ खऱ्या अर्थानं त्यांना विचारण्याची आवश्यकता आहे.
या गावातल्या सर्वसामान्य गोरगरीब व्यक्तीला सरकारनं दिलेली मदत तुम्ही तुमच्या अडीच वर्षाच्या काळामध्ये तुमचं सरकार असताना आम्हाला देता आलं नाही, तुम्हाला त्या ठिकाणी काम करता आलं नाही, आज तुम्हाला मत मागायचा या ठिकाणी अधिकार नाही, असं माझं स्पष्ट मत आहे. ज्या भावनेनं, ज्या कार्यकर्त्यांनी या गावातल्या ग्रामस्थांनी प्रामाणिकपणे न्याय मिळाला पाहिजे म्हणून आंदोलन केलं, गावबंदी करण्याचा प्रयत्न केला, त्यांची या ठिकाणी क्रूर चेष्टा कोण करत असेल तर त्याची उद्या वीस तारखेला जागा दाखवण्याची वेळ आलेली आहे. ही सगळी मदत भारतीय जनता पार्टी महायुतीच्या सरकारनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेली मदत आहे. हे जे कोण सांगतात यांनी रुपयाची सुद्धा मदत आजपर्यंत आपल्याला केलेली नाही. माझा त्यांना सवाल आहे की या ब्राम्हनाळ गावामध्ये कायमचा पूर येणार नाही याचा तुम्ही काय बंदोबस्त केला का? या ब्राम्हनाळ गावातल्या लोकांचं नुकसान झालं याच्या प्रती तुम्ही काय भूमिका घेतली का? पोस्टरबाजी करणं, मी केलं म्हणून दाखवणं, सदैव मी तुमच्या सोबत अशा वल्गना मारणाऱ्यांना खऱ्या अर्थानं आता जाग्यावर बसवण्याची वेळ आलेली आहे. मी उद्याची विधानसभा मुख्यमंत्री होण्यासाठी लढवत नाही. मी उद्याची विधानसभा तुमचा लोकप्रतिनिधी, तुमचा आमदार, राज्य सरकार तुमच्या दारात आणण्यासाठी लढवतोय, ही तुम्हाला या ठिकाणी खात्री देतो. मायबाप सरकार म्हणून तुमच्या माझ्या मागे उभा राहिलं पाहिजे. आमची तुम्हाला मतं चालतात, आमची तुम्हाला पाठिंबा चालतो, मग आमच्या प्रती आम्ही उपाशी या ठिकाणी राहतोय, त्यावेळी तुम्हाला आमची चेष्टा करायची सुचतंय. कोण म्हणते कोणी पाकिट घेतली, अरे पाकिट घेणारा इथे एकही माणूस नाही, सगळा स्वाभिमानी माणूस आहे इथं. आणि आज खऱ्या अर्थाने मी तुम्हाला सांगतो, तुमची असणारी भावना, तुमच्या मनामनातला असणारा उद्रेक मी तुम्हाला मनापासून या ठिकाणी सांगतो, त्याची पूर्तता केल्याशिवाय येणाऱ्या काळामध्ये थांबणार नाही मी. राज्य सरकारच्या दरबारी आपण या ठिकाणी पूर्तता करतोय. मी निवडणूक आले म्हणून मी राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये आश्वासन देणारा कार्यकर्ता नाही, माझ्या ते स्वभावात नाही. स्वर्गीय संपतराव देशमुख अण्णांनी या ठिकाणी पंच्याण्णवला पण आमदार केलं, पृथ्वीराज बाबांना पण आमदार केलं. तुमच्या प्रती माझी या ठिकाणी एवढीच विनंती आहे की खऱ्या अर्थानं आपण असेल कुणी असो, मधल्या पूरपट्ट्याच्या काळामध्ये दुर्घटना घडली, तुमच्या माझ्या कुटुंबातला करता पुरुष आणि करती माता भगिनी आपल्यातनं गमावली, तुमच्या वतीनं मी त्यांना या ठिकाणी अभिवादन करतो, श्रद्धांजली वाहतो आणि भविष्यात असं कधी घडणार नाही याची शपथ तुम्ही आणि आम्ही या ठिकाणी घेऊ, येणाऱ्या काळाची पूर्तता करू. जास्तीचं न बोलता मी भारतीय जनता पार्टी महायुतीच्या घटक पक्षाचा उमेदवार म्हणून या ठिकाणी आपल्यासमोर उभा आहे. माझी आपल्याला कळकळीची अंतःकरणपूर्वक विनंती आहे, येणाऱ्या काही दिवसामध्ये कुठल्याही आमिषाला बळी पडू नका. सरकार आपल्या सोबत आहे, केंद्रात सरकार आपलं आहे, राज्यात सरकार आपलं येणार आहे, अजिबात काळजी करायची गरज नाही याची मी तुम्हाला खात्री देतो. येणाऱ्या वीस तारखेला कमळ या चिन्हापुढचं बटन दाबून मला आशीर्वाद रूपे या ठिकाणी मतदान करा अशी मी आपल्याला कळकळीची विनंती करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.